नमस्कार, मी बालाजी पाटील. डॉक्टर किरण दुधेवाड यांच्या माध्यमातून आम्ही डॉक्टर नामदेव पेंटेवाड सरांना मूळव्याध ह्या आजारासाठी अमृत ज्यूस दिलं होतं. त्याचबरोबर त्यांना आणखी दुसरा एक ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी होती, त्या आजारावरती आम्ही सरांना अमृत ज्यूस दिलं होतं आणि त्यांना 7 ते 8 दिवसामध्ये काय काय फरक जाणवला आणि कुठल्या कुठल्या याच्यावरती रिझल्ट आला, डॉक्टर साहेब स्वतः शेअर करतील. डॉक्टर साहेब, तुम्ही तुमचं स्वतःचं नाव सांगा आणि अमृत ज्यूसमुळे जे तुम्हाला येणारा फायदा काय काय झाला ते सांगा सर.
नमस्कार, मी नामदेव बामणाजी पेंटेवाड, डॉक्टर पेशा आहे माझा. मी जारीकोडमध्ये प्रॅक्टिस करतो. ज्यावेळेस माझी पोझिशन अशी होती, मी मूळव्याधचा त्रास होता आणि मला हायपर ॲसिडिटी होती. तर मी जवळपास माझे 3 वेळेस ऑपरेशन झाले. एक वेळेस पहिले स्टार्टिंगला औरंगाबाद कमलनयन बजाजमध्ये आणि सेकंडचं मूळ ऑपरेशन माझं धर्माबादमध्ये झालं आणि थर्ड आणि हिमायतनगरमध्ये 3 वेळेस माझं ऑपरेशन केलं.
अच्छा, त्याचं ऑपरेशन म्हणजे मुळव्याधचं?
मूळव्याधचं ऑपरेशन.
3 वेळेस ऑपरेशन करून पण आपला कमी झाला नाही.
हा, मला काही फरक पडला नाही. मी हैदराबादला गेलो, औरंगाबादला गेलो आणि पुणे बघितलं, मुंबई बघितलं. टोटल दवाखाने फिरले मी.
तुमच्या आजारावर तुम्ही स्वतः डॉक्टर असताना तुम्ही बरेच हजारो रुपये याच्यावरती खर्च केला, पण तुम्हाला
खूप खूप हजारो नाही, जवळपास मी 10 लाख रुपये घातले आहेत.
10 लाख रुपये.
10 लाख रुपये. हैदराबादला 3 वेळेस गेलो, औरंगाबादला जवळपास 3-4 वेळेस गेलो, पुण्याला एक वेळेस गेलो, मुंबईला एक वेळेस गेलो. इंडोस्कोपी केली, कोलोनोस्कोपी केली, करून आहे ते करून बसलो, आता थकून बसलो होतो. तर मला माझ्या घरी आता डबल माझ्या घरी जेवण तयार करायचे, माझ्यासाठी स्पेशल आणि पत्नीसाठी घरच्यासाठी स्पेशल, त्यांचं त्यांना. तर त्यांच्या वरणातले मला पळी सुद्धा माझ्या वरणामध्ये जमायची नाही. एखाद्या वेळेस समजा कंटाळा आला मला खाऊन सपक, कधी मध्ये एखाद्या वेळेस खाल्लं तर मला 8 दिवस त्रास व्हायचा आहे.
म्हणजे तिखट तुम्हाला
तिखट अजिबात जमणार नव्हती, इतकी पण चटणी जमणार नव्हती मला अजिबात. माझ्या वरणामध्ये आपलं लसण, कांदा, जिरं काहीही चालत नव्हतं. फक्त जमत होतं मला कढीपत्ता, हळद आणि तेल, मुगाची डाळ, भात आणि ज्वारीची भाकर, एवढंच खातो मी जवळपास 14 वर्षापासून.
14 वर्ष.
हा, 14 वर्षापासून मी परेशान होतो. आता मला कुठं लग्न कार्यात जर गेलो मी समजा कोण्या कार्यक्रमाला, तर मग माझा मला स्वतः डबा न्यावा लागत होता.
स्वतःचा डबा नेऊन तुम्ही
स्वतः डबा न्यायचा, कोण्यातरी गाडी कोण्यातरी झाडाखाली उभी करायची, जेवण करायचं माझं मला, नंतर लग्न लावून त्याच्या सर्वांचं आटपलं की त्याला घेऊन यायला. अशी पोझिशन होती माझी. माझी मनस्थिती अशी बिघडली होती की मी 14 वर्ष, माझ्याकडे आहे सर्व आहे, माझे 2 मुलं MBBS doctor आहेत. मी इलेक्ट्रोपॅथी डॉक्टर आहे, पण एवढा असून माझ्याकडे पैसा आदला सर्व आहे, पण एवढा असून जर समजा मला काही खाता येत नव्हतं, माझी मनस्थिती अशी झाली होती, कोणी आता समोरचे जेवण करू लागले, काय बाबा आपल्या जीवनामध्ये काही फायदा नाही, एवढा पैसा असून एवढं सगळं असून आपल्याला काहीच खाता येत नाही, काय मतलब आहे जीवन जगण्यामध्ये, कुठतरी एखाद्यावर गंगामध्ये उडी मारा असा विचार येत होता माझ्या मनामध्ये.
एवढा असून तुम्हाला खाता येणार गेलं.
पण योगायोग हे बालाजी पाटील आणि आमचे किरण दुधवाड साहेब यांच्या माध्यमातून मला हे मिळाले अमृत ज्यूस रियांश कंपनीचे.
असं असं पद्धत असं असं हां.
रियांश कंपनीचे अमृत ज्यूस मिळाले. यांना एक वेळेस तर मी वापस केलो, यांच्यावर माझा विश्वास बसला नव्हता. असे बरेच वेळेस मी आयुर्वेदिक घेतलो, ॲलोपॅथी तर घेऊन थकलोच होतो.
बरं, हे किती दिवस घेतला अमृत ज्यूस तुम्ही?
पण तर मी हे एक 7-8 दिवसामध्ये मला रिझल्ट मिळाला.
ओके. हां.
कंप्लीट एक 7 दिवसा एका हप्त्यामध्ये मला रिझल्ट मिळाला. तर मी 7व्या दिवसाच्या नंतर एक 8व्या दिवशी समजा मी थोडं तिखट खायला बघलो, खाल्लो. खाल्ल्याच्या नंतर मला त्रास जाणवला नाही, काय जाणवला नाही. नाहीतर त्यावेळेस मला हे पिण्याच्या अगोदर काही जरी खाल्लं तर मला एवढा त्रास व्हायचा. एक जरी चपाती खाल्ली, पोळी खाल्ली समजा साधी, तर मला 8 दिवस त्रास व्हायचा.
हां.
एवढं मी मनस्थिती माझी बिघडली होती.
अच्छा, अमृत ज्यूसमुळे तुम्हाला खूप साऱ्या मुळव्याधवर आणि तुमच्या रिझल्ट आला.
मूळव्याध आणि ऍसिडिटीचा एवढा भयंकर त्रास होता, हायपर ऍसिडिटी होती मला. तर मी एखाद्या वेळेस कदरून एखाद्या वेळेस काही खाल्लो समजा, की कधी भजे समजा असं काही खाल्ले, तर मला दुसऱ्या दिवशी सकाळी तोंड धुतल्याच्या नंतर इटकरीसारखं पाणी पडायचं, लाल, एकदम लाल कलरचं.
हां हां. अच्छा, नॉनव्हेज वगैरे. हां. ओके.
तर ते पण मला फरक आहे. ते तुमचं हे काय म्हणतात त्याला, ऍसिडिटी कॅरी ड्रॉप, हे याच्यामुळं मला ऍसिडिटीचा पण फरक पडला.
हा, अच्छा.
हा, 100% म्हणजे काय, आता माझ्या घरी मोठ्या मुलाचं लग्न आहे, माझ्या मुलाचं.
100%. ओके.
तर आम्ही आमच्या समाजामध्ये काय म्हणतात त्याला, कंदोरीचा कार्यक्रम करतो, मसाई म्हणतात त्याला आमच्यामध्ये.
ओके ओके. हां हां हां.
तर मोठ्या मुलाच्या वेळेस आम्ही त्याच्या लग्नाच्या अगोदर मसाईचा कार्यक्रम करतो. परवाला मी मंगळवारी आमच्या घरी बकऱ्याचा कार्यक्रम होता, बकरं कापलं होतं.
ओके. हां.
कापल्याच्या नंतर मी आता याचं बघावं म्हणून काय केलं, मी जेवण केलो त्यांच्यासोबत, तिखट पूर्ण तिखट खाल्ले आणि पिसा तर भरपूर खाल्ल्यात.
ओके ओके ओके. हां. अच्छा, याचा अर्थ तुम्हाला नॉनव्हेज खाता येत नव्हतं पहिले.
नॉनव्हेज तर मला 14 वर्षापासून नव्हतं.
अच्छा, 14.
नॉनव्हेज तर सोडूनच द्या, पण अजिबात पोळी, साधी पोळी खाता येत नव्हती मला.
हां. ओके, 14 वर्षानंतर तुम्ही.
नॉनव्हेज तर दूरच राहिले. तर 14 वर्षापासून मला अजिबात नॉनव्हेज नव्हतं, चपाती नव्हती आणि तिखट काहीच नव्हतं, मसाले पदार्थ काहीच नव्हते.
Okay okay.
तर याच्यामुळं मला या बॉटलमुळं पूर्ण फरक पडला. 90% मला फरक आहे. मी तिसरी बॉटल माझी चालू आहे, 2 संपल्यात.
Yes.
तर बघा मित्रांनो, आम्ही डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून सरांना आम्ही अमृत ज्यूस दिलं होतं आणि अमृत ज्यूसमुळे सरांना हायपर ॲसिडिटी होती आणि मुळव्याध होती. सरांचे जवळजवळ 10 वर्ष जुना असा आजार होता की हा, सॉरी, 14 वर्षाचा आजार होता.
नाही, नाही, 14 वर्षे.
14 वर्षामध्ये यांना कधी तिखट खाता आलं नाही, कधी कुठल्या बाहेर कार्यक्रमात गेले तर जेवता येत नव्हतं. स्वतःचा घरून डबा बांधून नेत होते आणि झाडाखाली बसून ते डबा खाऊन एखाद्या लग्नात गेले तरी लग्नात त्यांना खाता येत नव्हतं. दुसरी गोष्ट, 14 वर्षाच्या काळामध्ये कधी यांना नॉन